Hi, welcome to my channel. माझ्या चॅनलचं नाव आहे cooking made easy. आज मी बनवते खारं वांगं. हे बघा, वांगे असे चिरून घेतलेत आणि ते आता पाण्यात ठेवलेत आणि आता शेंगदाणे आपण फ्राय करून घेऊ. आता आपण शेंगदाणे भाजून घेतले आणि आता ते आपण मिक्सरमध्ये वाटून घेऊयात. शेंगदाण्याचं कूट बनवायचं आहे आपल्याला. आता आपण घेतलं शेंगदाण्याचा कूट आणि तुम्हाला बाकीचे इंग्रेडियंट्स मी दाखवते. हे बघा, ठेचलेला लसूण आहे, कढीपत्ता आहे, कोथिंबीर आहे आणि टोमॅटो आहे. तर आता आपण शेंगदाण्याच्या कुटामध्ये आपण ॲड करूया मसाले. तर तुम्हाला मी दाखवते आता मी काय काय मसाले ॲड करते आहे. आता मी टाकते आहे हळद. आता टाकायचा आहे आपल्याला घरगुती मसाला. तुम्हाला जेवढं टाकायचा, जेवढं तिखट हवं आहे तेवढं टाकते. मी 2 चमचे टाकला आहे आणि थोडासा गरम मसाला टाकलेला आहे. आणि आता आपण याच्यामध्ये ॲड करूया मीठ. आता आपण मीठ टाकायचं आहे. हे बघा, मीठ टाकायचं आहे. वांगे आहेत ना, ते हे सगळं मिश्रण एकत्र करून घेऊ आणि ते आपल्याला आता वांग्यामध्ये भरायचं आहे. हे आता आपण सगळे मसाले याच्यात ॲड केले आहेत. आता आपण याच्यामध्ये टाकणार आहोत ठेचलेला लसूण, परत थोडीशी अशी कोथिंबीर. नाही तर परत एकदा मिश्रण आपण करूया आणि थोडंसं आपण तेल टाकूया ह्याच्यामध्ये. थोडंसं तेल ॲड करूया, म्हणजे थोडंसं ते एक एक होईल. तेल टाकते आहे मी आणि आता मी मिक्स करून घेते चांगली. तेल आणि थोडंसं पाणी पण तुम्ही टाकू शकता, पण मी आता पाणी नाही टाकत आहे, तेल टाकले मी. ते चांगलं असं प्रॉपर असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण वांग्यामध्ये हे मिश्रण भरूयात. वांग्यामध्ये वांग किडकं आहे की नाही पहिलं असं करून बघायचं आहे आतपर्यंत. आणि आता आपण याच्यामध्ये भरूया हे मिश्रण. तुम्हाला जेवढं लागतं तेवढं मिश्रण तुम्ही भरा. हे बघा, हे बघा, असं भरायचं आहे. असं हे एक एक करून सगळं भरून घेते आहे. सगळे वांगे प्रॉपर असे बघायचे अगोदर आणि मग नंतर त्याच्या आतमध्ये आपण भरूया.
असे एक एक करून मी सगळे तुम्हाला दाखवते. बघा, सगळे असे वांगे मी आता भरून घेतले आहेत. आता आपण कढईत टाकूया. तर कढई ठेवलेली आहे. आता आपण त्याच्यामध्ये टाकूया तेल. तुम्हाला लागेल इतकं तेल तुम्ही टाका. 2 पळ्या मी तेल टाकते आहे. खारं वांगं करायला थोडंसं तेल जास्तच लागतं, कारण आपण फक्त ते तेलावर करत असतो, म्हणून तेल आपण जास्त टाकतो त्याच्यामध्ये. आता तेल तापलं की आपल्याला टाकायचं आहे कढीपत्ता. आता तेल थोडंसं तापू द्या. तेल तापलंय, आता मी टाकते आहे कढीपत्ता. नंतर आपण टाकणार आहोत टोमॅटो. टोमॅटो ॲड करते. हे बघा, टोमॅटो ॲड केलं. आता टोमॅटोमध्ये आपण टाकणार आहोत वांगे. आता ही वांगी आपण टोमॅटोमध्ये फ्राय करून घ्यायची आहे. अशी सोडून घ्यायची तेलामध्ये आणि फ्राय करून घ्यायची. गॅस मिडियम ठेवायचा आहे, मिडियम आचेवर. तशी वांगी फ्राय करून घ्यायची तेलामध्ये. हे बघा, छान अशी 2-1 मिनटं फ्राय करून घ्यायची चांगली. थोडंसं गॅस मिडियम ठेवायचा आहे. आणि आता हे जे आहे ना उरलेलं मिश्रण, आपण जे सारण आहे ते असं वरून टाकायचं आहे, सगळं टाकून घ्यायचं. आणि ही जी रेसिपी आहे फक्त आपण तेलावरच वाफेवर करणार आहोत, तर थोडं पण आपल्याला पाणी ॲड नाही करायचं. आता मी थोडीशी आता वरून अशी कोथिंबीर टाकते. कोथिंबीरचा स्मेल गेला पाहिजे त्याच्यामध्ये, म्हणून मी अगोदरच टाकते. काही काही जण नंतर टाकतात रेसिपी पूर्ण झाल्यावर, पण मी अगोदर टाकते, कारण मग छान अशी टेस्ट येते. बघा, किती सुंदर असा कलर पण आला आणि किती मस्त वाटतं. हे बघा, आता मी मस्तपैकी अशी वाफेवर ठेवून देते. आता मी आता झाकण ठेवलं, गॅस मी आता बारीक केलाय आणि त्याच्यावर मी आता पाणी ठेवणार. त्याच्यावर आता मी पाणी ठेवते. पाणी ठेवते. आता आपण 5 मिनिटानंतर परत हलवून घेऊ, बघूया. 5 मिनिटं झाले, तर आता हलवून बघूया.
हे बघा, 5 मिनिटानंतर मी आता हलवून घेते. मस्त असं वांग झालेलं आहे. हे बघा, मी हलवून घेते थोडं, अजून परत 2 मिनटं ठेवूया. 5 मिनटं ठेवलं तरी चालेल. वांग अर्ध शिजलं आहे. बघू शकता आता 5 मिनिटानंतर कलर किती सुंदर आला आणि वांग किती मस्त झालं आहे बघा. वांग पण शिजलंय. हे बघा, वांग पण शिजलंय छान असं. खारं वांग रेडी आहे. खारं वांग रेडी झालेलं आहे. खूप यम्मी आणि डिलिशियस झालं आहे, एक नंबर. तुम्ही पण ट्राय करा आणि नक्की मला कमेंटमध्ये सांगा कसं झालं आहे ते. हे बघा.